हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि कालचा हा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर मी काय काय म्हटलं, चला देवपूजा तर आपली आरती वगैरे होतच असते. नेहमीप्रमाणे मी दिवाबत्ती तर आपली लावलेलीच आहे, अखंड दिवा लावलेला आहे. तर आपल्या देवीची आई आरती ही सकाळ संध्याकाळ मी घेत असते. आणि ही देवी बघा, ही CBD बेलापूरची देवी आहे आणि आम्ही तिथे गेलो होतो तेव्हा आरती चालू होती म्हणून. CBDला आर्याच्या कॉलेजमध्ये गेलो होतो आणि तिथून आम्ही नेहमीच दरवर्षी जात असतो. त्या CBDच्या देवीला पाया पडलो तर नेमकी आम्हाला आरती भेटली, खूप छान वाटलं, बरं वाटलं. आणि उपवासाचं काही केलं नव्हतं, पण थोडंसं फ्रूटचा ज्यूस बनवला आणि तो घेतला, थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो. सर्वात आधी रिलायन्समध्ये गेलो. म्हटलं चला काही बाकीचं सामान दिवाळीचं पण लागेल तर नंतर एकत्र डीमार्टमध्ये घेता येईल. तर रिलायन्स आमच्या जवळच होतं, तर म्हटलं चला जे लागेल ते तरी तेच घेणार होतो. आणि पापड वगैरे संपले होते, मग ते थोडंफार बघितलं, तुपाचा भाव काढला आणि सगळं तूप वगैरे लागेलच ना दिवाळीला सामान, तर म्हटलं डीमार्टमध्येच भरूया. तिथून थोडंसं राऊंड मारलं, बघितलं आणि त्याच्यानंतर आम्ही पूजेचं साहित्य मिळतं ना ते त्यांच्या ओळखीचं दुकान आहे तिथे आम्ही आलो. आणि तिथे खूप सगळ्या व्हरायटी आहेत. व्हरायटी मीन्स देवाच्या वस्तू म्हणा, मूर्ती किंवा देवाचे वस्त्र, हार, सगळी देवाची भांडी, सगळं पूजेचं साहित्य म्हटल्यावर सगळंच आलं तिथे.
Aditya metal art Puja stores.
तर हे स्टोअर्स आहे ना खारघरलाच आमच्या इथे सेक्टर 12ला आहे आणि खूप वस्तू तुम्हाला इथे भेटतील. तुम्हाला जर पाहिजे असेल तर इथून खरेदीसुद्धा करू शकता. तर भरपूर साऱ्या वस्तू आहेत आणि तुम्हाला व्यवस्थित ते तुम्हाला परवडलेल्या प्राईसमध्ये पण देतील. तर खूप वस्तू आम्ही बघितल्या तिथे काय काय आले, नवीन काय अजून आले ते सुद्धा आम्ही बघत होतो.
हे त्यांनी एकाने दिलंय आपल्याला.
कसं आहे हो तुपाचं?
हे 180ला आहे.
180.
200.
दादा, ही छोटी घंटी कशी दिली?
ही घंटी आहे तुम्हाला 120 रुपये.
आणि तुमच्याकडे शंख आहे का? शंख?
शंख नाही आहे. नाही, तो आणि मागे आणला तो कोणी ऑर्डर दिली का?
हे कसा?
ते ऑर्डर देऊन मागवावं लागेल का?
हो, महाग येतो थोडं.
दिलेलं आहे.
हे दिलंय 150 रुपयाला विक्री आहे त्याची.
हा.
कुठे मिळेल शंख दादा?
दुकानात मिळेल ना, पूजेच्या दुकानामध्ये कोणत्याही जरा
हे पूजेचंच आहे की?
शंख ना, शंख हवा आहे ना.
नाही नाही नाही, शंख
मी समोर गेलो ना, गुप्ता धन्वंतरीच्या बाजूला आहे, तिथे मिळतो शंख.
होय बघ.
मग दाखवते त्यांच्याकडे असं
वाजव, तुम्हाला वाजवता येतो का? हा, मग हरकत नाही.
जावं ना तिथे धन्वंतरीच्या बाजूला, इथून सरळ गेली ना आडवी लाईन, जवळच आहे.
स्वतः वाजवूनच घ्यायचं.
आताच तिथनं आली मी पाहत पाहत.
हा हो, हे बघा, हा अखंड दिवा.
हा,
ही जो
हे जे तेल बघ किती मावत आहे.
तो हा तो गणपती देवीसाठी समोर ठेवायला चांगला आहे मोठा.
ते देवीसाठीच आहे आणि गणपतीसाठी.
हे बघा, वरती ज्योत छोटी मोठी काढू शकतो आपण, लावतो ना, हे चांगले आहे.
हा हो हो. हे पण डिझाईनच आहे, हे असं आहे त्याला काय.
कसं आहे? कितीला आहे?
हे जरा होल आहे, मोठं बनवलंय ना,
हे 1200 पर्यंत येते.
1200.
हो,
पेटवलं ना खूप जास्त जोत आहे.
जास्त. हा, मोठा होल आहे, बरोबर.
ते जरा बारीक पाहिजेत ना ते.
बारीक पाहिजे, पण छोटी ठेवायची, बारीक थोडी कमी करून वर केली ना तो मोठा होईल लगेच.
हा हो.
मोठा दिवा.
हे आतमध्ये
हा.
हा,
हे कर्नाटकी आहे, तेल बाहेर येत नाही, वाट अशी राहते त्यांची.
हा.
ही समय ना तुम्हालाच घ्यायची असेल नाही तर मग 1300ला एक आहे ही.
हे बघा
1300ला?
एक 2600 पडतं, म्हणजे 2500 पर्यंत करू आपण, असं काय नाही.
1300ला एक, 25ला दोन, 2500ला दोन.
महाग आहे समय, बाकी त्यात डिझाईन आहे.
बघा, तुम्हाला जर आहे त्याच्यातलं पेर आहे तर दाखवतो तुम्हाला.
ठीक आहे का?
खूप छान आहे आणि वरती पण मोर आहे ना, हे बघा,
एक अजून
मोर आहे वरती, मस्त आहे.
हे बघ, हे जोडी आहे,
दाखवा दोन्ही, दाखवा हो.
तिकडे टेबलवर ठेवा ना.
हा,
ती बनवते
हा ना.
हे बघा, मोर आहे त्याच्यावर आणि खूप सुंदर आहे. ॲक्च्युली आम्हाला ना घ्यायचं होतं समई. ह्या ज्या समोर समई दिसतात ना, खूप छान आहेत आणि त्याच्यावर मोर आहेत आणि आम्हाला समई खरं म्हणजे आवडले आणि इतक्या छान होत्या ना त्या. पहिल्या असायच्या ना मोरावाल्या अशा मोर आणि इतक्या सुंदर डिझाईन तशाच टाईपच्या होत्या. खूप सुंदर, बघितल्याबरोबरच आवडल्या. बघू काय काय खरेदी केली, म्हणजे छोटीशीच आहे पण ती महत्त्वाची खरेदी. मी काय काय केली ती घरी जाऊन नक्कीच शेअर करेन.
हा, धूपबत्ती.
धूपबत्ती म्हणजे कोण येतात, बाकी काय याच्यातले अगरबत्ती वगैरे काय नाही लावत.
हेच पात्र.
हे मला हवंय.
हा.
आणि मग तिथे देवीची वेणी आणायच्या होत्या, 9 वेणी, ब्लाऊज पीस, सगळं ओटीचं सामान ते पण आम्ही घेतलं आणि घरी आलो. 5 वाजता मी बाहेर गेले होते आणि आले मी 7:30 वाजले. तर आल्याबरोबर आता आर्याला जायचं आहे गरबा खेळायला. तर हे पापड तिला भाजून देते, तिला म्हटलं जेवणच जात. तिथून आल्यानंतर तिला मी कोबीची भाजी आणि डाळ भात पापड दिले. चपाती होती तरी नको बोलली ती, भात डाळच खाल्ला. आणि त्याचबरोबर मी उपवासासाठी मिरची तळली. हे मिरच्या आहेत ना, ज्या ढोबळ्या मिरच्यासारख्या टाईप आहेत, पण ते सिमला मिरची नाही आहे, ही मोठी मिरची असते ना आपली कमी तिखटसारखी, त्या टाईपची मिरची आहे. तर ती मीठ आणि शेंगदाणे घालून तळणार आहे. उपवास आहे म्हटलं बघूया, राजगिऱ्याची भाकरी करेल. तर राजगिऱ्याच्या पुऱ्या चांगल्या वाटतात पण तेलकट नको वाटतं, त्यासाठी मी म्हटलं मिरची आणि भाकरी करेल. थोडंसं पाणी पिण्यासाठी आधार पण होईल, त्यासाठी म्हटलं करावं. तर मग 2-4 मिरच्या मीठ घालून तळते आणि त्यांनासुद्धा 1-2 मिरची होईल म्हणून मग छान अशी मिरची तळली. मी भाकरी बनवते आणि मिरच्या. राजगिऱ्याच्या पिठाच्या भाकरी किंवा राजगिऱ्याच्या पुऱ्या, बटाट्याची भाजी किंवा राजगिऱ्याच्या पिठामध्ये बटाटे उकडून त्याच्यामध्ये मॅश करायचे, मीठ आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची, नुसती हिरवी मिरची वाटायची कारण उपवासाला मी जिरं आणि कोथिंबीर टाकत नाही. आणि उकडलेले बटाटे मॅश करून खूप सुंदर असे पराठेसुद्धा उपवासाचे होतात. तर असे वेगवेगळे पदार्थ आपण करतोच नवरात्रीचे उपवास असतात तेव्हा. आणि खिचडी खाऊन तर खूप कंटाळा येतो, तर मी म्हटलं नको काहीच तेलकट, आपलं राजगिऱ्याचं पिठाची भाकरीच करते पटकन. रेडी झाली, अरे चालली आता गरबा खेळायला, तिच्या मैत्रिणी वगैरे येणार आहे आणि नंतर आम्ही जाणार आहे. आर्या चालली आहे गरबा खेळायला. 8 वाजले. उपवासाची भाकरी आणि राजगिरीच्या पिठाची भाकरी केली आहे मी. चल बाय. छान तर रेडी झाली आहे बघा, छान रेडी झाली आहे बघा, मस्त लुक आहे. चला हा जा, फोन कर. तर भाकरी केली आहे, मिरची तळली आहे, कोबीची भाजी आहे त्यांना. आणि मी थोडासा एक बटाटा पटकन केला, म्हटलं मिरची टाकून आहे ना छान असा परतला वाफेवर, आणि भाकरीबरोबर बटाटासुद्धा खूप छान लागेल आणि मिरची तोंडी लावायला. आणि राहिलं तर मग मी सकाळी खाते त्यातलं, कारण मग बनवत नाही काही सकाळचं, दिवसभर नाही खाल्लं पण एका टायमाला संध्याकाळी किंवा सकाळी जो थोडासा पोटाला आधार असावा म्हणून मग करत असते. तर हे बघा भाकरी केली आहे सुंदर आणि मोठीच भाकरी केली आहे, अर्धी आत्ता खाईल आणि अर्धी मग राहिली तर सकाळी होईल त्यासाठी. आणि हे बघा उपवासाचं खूप आपली छान डिश झणझणीत आणि पोटभरच झालेलेच आहे.
7:30ला आलो आम्ही आणि पटकन त्यांना जेवण बनवलं. मला सुद्धा उपवासाचं फराळ बनवलं आणि ते तुमच्याबरोबर शेअर केलंच आहे. पण जे काय आणलं ते मी तुमच्याबरोबर आता मी शेअर करणार आहे. तर आता मी काय काय आणलं हे सगळं दाखवते तुम्हाला. तर सर्वात आधी आम्ही रिलायन्समध्ये गेलो होतो. तर रिलायन्समध्ये म्हणजे दिवाळीचं तर आता आपल्याला सामान तर सगळ्यांना भरायचंच असतं. तर दिवाळीचं सगळं साहित्य म्हणजे जे काय लागणार आहे ना घरातलं सामान वगैरे, किराणा माल किंवा काय, तर हे म्हटलं डीमार्टमध्ये जाऊ आणि त्याच्यानंतर मग काय खरेदी करायची आहे, काय लागेल ते आणता येईल. पण आता आम्ही असं सहज गेलो, थोडं राऊंड मारायचं होतं, परत देवीचं उद्या ओटी भरणार आहे आणि त्यासाठी म्हटलं नारळ आणि हार वगैरे पण घेऊन यायचे होते, वेणी घेऊन यायची होती, त्याच्यामुळं सगळं सामान आणायचंच होतं. रिलायन्समध्ये गेल्यावर आम्ही काय आणलं ते दाखवते. इथे चायपत्ती संपली होती, जे लागतं तेच मोजकंच आणलं, जास्त काय आणलं नाही, कारण म्हटलं डीमार्टमध्ये जाईल तेव्हाच घेऊन येऊ दिवाळीचं सगळं काय काय लागेल. तर हे आता मखाना आणलंय, हे बघा चायपत्ती, मखाना, पापडाचे एक बंच फोडला आता मी, 2-3 पॅकेट आणले. शिवकुरवड्या वगैरे भरपूर असतात घरामध्ये आहे, बटाट्याचे वेफर वगैरे, पण हे लिज्जत पापड संपले होते. लिज्जत पापड पण छान लागतात, त्याच्यामुळं संपले होते म्हणून हे घेतले. आणि हे ड्रायफ्रूट्स म्हणजे सगळं मिक्स आहेत ते आणलं. हे ओटीमध्ये लागेल साखर फुटाणे, त्यासाठी मी पॅकेटच घेतलं आहे. तर ओटी भरताना मी दाखवेलच काय काय ओटीमध्ये ठेवतो आपण ते. आणि आता हे घेतलं, झारा होता माझ्याकडं, पण तो जरा असा फोल्ड होत होता आणि बरोबर व्यवस्थित तळता येत नव्हतं, त्याच्यामुळं हा झारा घेतला रिलायन्समधून. आणि काय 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 वस्तू रिलायन्समध्ये बघितल्यावर घ्यायची इच्छा होते. भांडी बघितलं तर हे घेऊ ते घेऊ प्रत्येक वेळी होतच असतं, तरी पण लिमिटमध्ये जेवढं पाहिजे तेवढंच घेतलं. तर हे झालं रिलायन्समधलं. आणि जे तुम्हाला मी दाखवलं मित्राचं जवळचंच आहे आमचं, तर ते पूजेचं सगळं साहित्य मिळतं तिथे, तर ते तुम्हाला दाखवलं तिथे काय काय भेटतं, काय नवीन वस्तू आल्या, ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर केलं. पण आम्ही काय घेतलं हे दाखवते तुम्हाला. तर ह्या दोन समई घेतल्यात. माझ्याकडे पूजेसाठी माझ्याकडे समय आहे, पण ह्या इथपर्यंत आहे, एवढ्या ह्याच्या अर्ध्या आहेत. छोटी आहे, मीडियम, छोटी पण म्हणता नाही, मीडियम साईज आहे, पण ह्या खूप सुंदर आहेत. हे बघा, ह्या इतक्या सुंदर आहेत आणि वरती मोर आहे. हे बघा, आणि जाडसुद्धा आहे, पितळेची आहे. आणि तेल आहे ना असं ह्याच्यात आतमध्ये टाकलं ना तर असं खोल आहे त्याच्या आतमध्ये आणि इथे असे साचे आहेत, म्हणजे त्याच्यातून तेलसुद्धा असं गळणार नाही. खूप छान आहे समया, आवडला त्यांना पण मला पण. ते हे मोर आहे त्याच्यावर आणि ही जुन्या पद्धतीची पारंपरिक समई म्हणता येईल, इतकी छान आहे. डिझाईनसुद्धा आहे ह्याला, हे बघा खूप सुंदर डिझाईन आहे, त्याच्यामुळं खूप सुंदर समई भेटली आम्हाला. ही दोन समई पूजेसाठी लागतातच. आणि त्याचबरोबर ही सुद्धा समई आम्ही घेतली आहे. तर ही समई दिसायला पण खूप सुंदर आहे, छोटीशी नाजूक आहे, खूप सुंदर आहे. अशा दोन घेतल्यात. हे बघा कमळ आहे. अशी लक्ष्मीपूजनला किंवा आपण आता मी चौरंगावर पूजा करत असते तर त्याच्या समोर ठेवायला खूप सुंदर आहे. बघा अजून एक दाखवते, काढलं निघालं. हे बघा खूप सुंदर आहे. आणि त्याचबरोबर हे तिळाचं तेल संपलं होतं, बॉटल घेतली देवासाठी. आणि देवपूजेसाठी तिळाचं तेल चांगलं असतं वापरलेलं, तर त्यामुळं ही अशी बॉटल घेतली. आणि हे वेलची पूड घेतली, वेलची आहे भरलेली तरी पण वेलची पूड घेतली. इमर्जन्सीला कधी नसलं तर मग वापरता येते पटकन, त्यासाठी हे घेतलं. आणि हे रिलायन्समधून घेतलेलं, हे घेतलं, खूप छान आहे, हे सॉफ्ट आहे, होम आहे, इथे स्वस्तिक आहे आणि हे कपड्याचंच आहे, सॉफ्ट आहे, खूप मऊ आहे, मस्त आहे. आणि देवाचं आपण जेव्हा पूजा वगैरे करू तर समोर ठेवायचं असं. हे बघा कदाचित उलटा वगैरे दिसत असेल, त्यामुळे एक होतं ते घेतलं. आणि ही उरली घेतली, तर हे असं भांडं घेतलंय, हे बघा पितळाचंच आहे आणि ह्याच्यावर डिझाईन पण खूप सुंदर आहे, वेगळी डिझाईन आहे. डिझाईन तर खूप अप्रतिम आहे, आतून पण आणि बाहेरून पण आहे. तर ही मेन कधी आपल्या सणाला किंवा दिवाळीला देवाची पूजा करतो आपण, चौरंगाच्या समोर ठेवायला किंवा शो पीस म्हणून छान आहे, टिपॉयवर पण ठेवू शकतो. पाणी ठेवायचं आणि वेगवेगळी फुलं अशी ठेवून सजवायचं, खूप सुंदर आहे. तर ही उरली घेतली. आणि त्याचबरोबर ही ते ब्लाऊज पीस घेतलेत, अगरबत्ती घेतली, ओटीचं सगळं सामान घेतले मेन म्हणजे ब्लाऊज पीस वगैरे. आणि मेन सांगायचा मुद्दा असा की आम्ही दरवर्षी सातव्या माळेला किंवा मंगळवार शुक्रवार असा वार बघून देवीची ओटी भरत असतो. तर 7 किंवा 9 देवीच्या ओट्या भरतो. तर एक सुद्धा भरली तरी काही नाही, किंवा 7 भरतात, 5 तुमच्या इच्छेप्रमाणे 9 देवीची ओटी भरू शकता. तर आम्ही 9 किंवा 7 अशा देवीची ओटी भरतो. तर मी इथे ब्लाऊज पीस आणले ओटी भरण्यासाठी. हे ओटीचं सामान आहे जे लागतं ते. आणि इथे आणलेत नारळ. तर सर्वात आधी कुलस्वामिनीच्या आपल्या जी कुलस्वामिनी असेल त्यांची ओटी भरणार आणि मग बाकीच्या सगळ्या देवीची ओटी भरणार. आणि ही वेणी आणल्यात, तर हे वेण्या आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते, बाकीचं सगळं सामान उचलून ठेवून देते. ती छान आम्ही छोटीशीच पण खूप सुंदर आणि जे लागणाऱ्या वस्तू आहेत त्या आम्ही घेतलेल्या आहेत, त्या तुमच्याबरोबर शेअर केल्यात. इतक्या सुंदर आहेत ना, त्या मला खूप आवडल्या, त्यांना पण खूप आवडल्या, जी डिझाईन मेन आवडली. तर हे सगळे जे जे खरेदी केली आहे ना ते तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला आता आमचं जेवण वगैरे झालं आहे, म्हटलं हे निवांत तुम्हाला दाखवावं आणि जे काय असतं ते तुमच्याबरोबर शेअरच करत असते नेहमीच. तर चला व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय. हॅपी नवरात्री. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. एन्जॉय करा, गरबा खेळा आणि सगळीकडे धमाल गरबा होत असतो, जल्लोष होत आहे, खूप छान वाटतंय ना. तर चला बाय.